पहाट पहाट चंद्रभागेच्या दर्शनासाठी आलेलो. हे का मनोहर शेठ आणि आम्ही. हे का पहाटे एकदम म्हणजे चार वाजता चंद्रभागे स्नान तुका मागे हे दान ह्या नियमानुसार बघा आता पहाटे पहाट चंद्रभागेच्या दर्शनासाठी आता आलेलो आहे आम्ही. हे का इट्टलराव रानमळकर, इट्टल बापू हे बी बघा आता इथं दर्शनाला घाई करून आले ते या. आणि चपल्या पायात नसल्यामुळं बापू म्हणतात अहो तळावल्यासारखं झालं या. आणि घरी म्हणलं की दिवसभर बिना पाया पा चपलाचं शेरड म्हणलं तरी राखतात आहे बघा. हाय का? आणि एकंदर ह्या का हे दर्शनाला आम्ही निघालो. ह्या चंद्रभागेच्या तीरावरती वासुदेवाची स्वारी म्हणजेच सकाळच्या प्रहरी वासुदेवाचं गीत गाणारे हे वासुदेव. पाहिलं का? पहाटे चंद्रभागेच्या तीरावरती स्नान करणारे भाविक भक्त आणि भाविक भक्तांची चंद्रभागेच्या तीरावरती झालेली ही स्नानासाठी प्रचंड गर्दी. एकंदर पंढरीरायाच्या दर्शनाची लागलेली आस आणि चाललेली ही एकंदर दर्शन.
होय बापू,
पंढरीच्या सुखा अंतपारक अनाही लेखा, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची ज्ञान दान. या संत तुकोबारायाच्या वचनाप्रमाणे तुकोबारायांनी जीवनात फक्त चंद्रभागेचं स्नान, देवा तुझं दर्शन हेच माझे माझं मागणं आहे असं सांगितलेलं हे चंद्रभागेचं तीर. आणि चंद्रभागेच्या तीरावरती भाविक भक्तांनी स्नानासाठी केलेली गर्दी. एकंदर पंढरीरायाच्या दर्शनाची लागलेली सकाळच्या पारची आस म्हणजेच पहाटे पहाटे चंद्रभागेचं स्नान करून हा भाविक भक्त पंढरीरायाच्या दर्शनासाठी आसुसलेला आहे आणि दर्शनासाठी जाण्याची एकंदर लगबग. आणि हे पुंडलिकाचं पवित्र मंदिर, चंद्रभागेच्या तीरावरती असणारं हे पुंडलिकरायांचं मंदिर, हा पवित्र किनारा पाहिलं का? सुंदर नयनरम्य असं वातावरण. आंघोळ झाली का? इटेल बापू प्रत्यक्ष कपडे बदलताना हे बघा. झाली का बापू आंघोळ?
ओके.
कस काय चंद्रभागेचं पाणी?
नामांकित नामांकित नाजर बेत झाला.
हा हा ह्या का विठ्ठलराव रानमळकराची बी आंघोळ झाली. हे का ते कपडे बदला बदलते करू का पटा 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 पटा.
चांगले बुवा नाजर बेत झाला.
चला म्हणजे आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होईल. आणि हे का मनोहर शेठची बी आंघोळ झाली बरं का. आता ते आंघोळ करून तयार आहेत आणि त्यांनी गडबड लावली, पण ते म्हणतात पहिला मला कुठंतरी चहा प्यायचा. त्यांना एक ठिकाणी गरगरीत घट्ट कांदासारखा असा चहा पाजतो आणि मग नंतर पुढं काय असेल ते नियोजन करतो.
पुढचं नियोजन बघू काय असेल ते.
हां हां, ठिकाणी प्रत्यक्ष लोह तरलं जातं, म्हणजे लोखंड तरलं जातं. ते ठिकाण म्हणजेच हे लोहदंड. चंद्रभागेच्या तीरावरती रामाच्या प्रहरी नामनामाचा गजर करणारे हे.
करा माऊली दान धर्म, आई वडिलाचा आजोबाचा उदार. गंधाल्या माऊली, माऊली गंधाल्या.